सेलू शहरातील सातोना रस्त्यावर असलेल्या वाहेद पठाण यांच्या ऑक्सिडिलक्स या वॉटर प्लॅन्टसमोर उभा केलेला मालवाहू पिकअप अज्ञात दोन चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार सदानंद भिसे यांनी गुरुवार अठरा जुलै रोजी सेलू पोलीस ठाण्यात दिली. सदर घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी दोघा चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती याप्रमाणे. फिर्यादी सदानंद भिसे, राहणार कोल्हावाडी, तालुका मानवत, हे आपल्या वाहनाद्वारे सातोना रस्त्यावर असलेल्या वाह वाहेद पठाण यांच्या ऑक्सिडिलक्स या प्लॅन्टवर पाणी विक्रीचा व्यवसाय करतात. तालुक्यातील वालूर येथील वाहेद खा हमीद खा यांचा सातोना रोडवरील ऑक्सिडिलक्सचा प्लॅन्ट वॉटर प्लॅन्ट आहे. या पाणी बॉटलच्या बॉक्स वितरणचे काम करतात. दिवसभर पाणी बॉटलचे बॉक्स विक्री करून सायंकाळी गावाकडे परत जाताना सातोना रस्त्यावर या वॉटर प्लॅन्टच्या भिंतीलगत वाहन उभे करत सोळा जुलै रोजी भिसे यांनी त्यांच्या एम एच बावीस ए एन बावीस एकसष्ट या क्रमांकाचा पिकअप उभा करून गावाकडे परत गेले. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास प्लॅन्ट मालक वाहेद पठाण यांच्या निदर्शनास पिकअप चोरी गेल्याचे दिसून आले. त्यांनी लागलीच सदानंद भिसे यांना घटनेची माहिती दिली. सदर घटनेची सदर चोरीची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून तीन इसम पिकअप चोरी करताना दिसत आहेत. या प्रकरणी सदानंद भिसे यांनी अठरा जुलै रोजी सेलू पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. हे वाहन इतर ठिकाणी देखील आढळून आल्याची माहिती ऑक्सिडिलक्स प्लॅन्टचे मालक वाहेद पठाण यांनी दिली. दरम्यान सदानंद भिसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठ्ठ्याहत्तर अब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे तीन दोन सह इतर कलमान्वये दोन अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के आर मुलगीर पुढील तपास करत आहेत.